नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी या ठिकाणी कर्जमाफी संदर्भात आली आहे. तर कर्जमाफीबद्दल अजित पवार यांनी या ठिकाणी काय म्हटले आहे, तर जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले. शेतकरी कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजना यासह इतर अनेक योजना यंदाच्या निवडणुकीमध्ये गेम चेंज ठरल्या आहेत. पण विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांकडून मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या. तर यावेळी भाजप नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमचे सरकार आले तर राज्यातील शेतकऱ्यांचे कर्जमाफी करू अशी घोषणा या ठिकाणी जाहीर केली. पण आता सरकार आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांना कर्जमाफीचा विसर पडल्याचे दिसत आहे. राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफीबद्दल एक मोठे विधान केले आहे. तर यामुळे मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुण्यातील दौंडमध्ये एका जाहीर कार्यक्रमामध्ये हजेरी लावली. तर या कार्यक्रमामध्ये त्यांनी जोरदार भाषण केले. तर यावेळी त्यांनी भाषणात आपण कधीच कर्जमाफीबद्दल बोललो नाही असे म्हटले आहे. माझ्या भाषणात तुम्ही कधी कर्जमाफी ऐकलं का, असे विधान अजित पवार यांनी केले आहे. पण त्यामुळे आता कर्जमाफी मिळणार की नाही या संभ्रमामध्ये अडकले आहेत. तर अजित पवार जे आहे कर्जमाफीबद्दल आपण कधीच काही बोललो नाही असे या भाषणामध्ये म्हटले आहेत. तर पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करणार असे हसन मुश्रीफ यांनी म्हटले आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनीही
शेतकरी कर्जमाफीबद्दल केलेल्या वक्तव्याने खळबळ उडाली आहे. विधानसभेच्या निवडणुका आता संपल्या आहेत. 3 सिलेंडर देण्याची योजना आम्ही बंद करणार नाहीत. मुलींचे शिक्षण, उच्च शिक्षण देखील मोफत सुरू राहील. महिलांना एसटीच्या प्रवासामध्ये 50% सवलत आहे व लाडक्या शेतकऱ्यांचे वीज बिल आम्ही माफ केलेले आहे. अशा अनेक योजना सुरू आहेत. तर आता पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करणार आहोत, 5 वर्षात करायची आहे ना, असे हसन मुश्रीफ यांनी म्हटले आहे. तर जे कर्जमाफी करणार आहे ते येत्या पुढच्या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असे हसन मुश्रीफ यांनी म्हटले आहे.